250चा केक ना 2500 रुपये पार्टीला. आता माझा बर्थडे आहे ना, मीच सगळ्यांना बोलवतोय. काय तर झाली का नाही तयारी तुमची? रेडी झालं का नाही? अरे 12 बजने वाले, तुम क्या कर रहे हो भाई?
वर्ष कमी होत.
हा, मग खुशी नको म्हणू का?
माहिती आहे.
अरे मग ये दुख भरी जिंदगी से एक साल कम तो हुआ. आगे, उभी कर ना. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. बायका बर्थडे, डिंग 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 डिंग. मम्मी, बर्थडे माझा, कसा वाटतंय तुला? बर्थडे 12 वाजता आहे आज रातचे. आजपासून नाचते काय? आजपासून तयारी करून काय झालं? आशीर्वाद दे. फोटो करायला गेलतो. हा, आयोचे पण आशीर्वाद आहे, आशीर्वाद. बर्थडे उद्या आहे कोण? हा, मी आज दिवस ब्लॉग केलाच नाही, तर आता चालू करते. रातचे पोर आहेत केक घेऊन, त्याचा पण मस्त ब्लॉग होईल. त्यामुळे आता ब्लॉग स्टार्ट करतोय ना, आतापासून सुरुवात करूया. भाई भाई, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, डिंग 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 डिंग. भाई, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे. यो राहतंय डेंजर ना. घे चल तुला गिफ्ट. भाई का बर्थडे. अरे भाई, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, डिंग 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 डिंग. काय कसं वाटतंय तुला माझा बर्थडे आहे तर? काय गिफ्ट देणार मला?
काही नाही.
अरे यार, चणे खायला पैसे नाही. अरे काय गिफ्ट देशील? हा.
देईन सकाळचे.
सकाळचे बघूया काय घडतंय बिघडतंय. पुढचा चेंडू आहे काय देते बर्थडेच्या दिवशी. चला आता काय जाऊ मी, जाऊ का गया? बायका बर्थडे, अरे बायका बर्थडे, बायका बर्थडे, बायका बर्थडे. केक खाणार का?
हा.
कोणता बर्थडे? कधी?
आज.
आज असता तर केक नसता वाटलं. उद्या चल. काय करणार यार, बर्थडे आहे आणि काम करायला लागेल. थोडंसं काम आहे दीदीचा, तो करते जरा बसून इथेशी. बर्थडे के दिन भी काम कर. बर्थडे उद्या आहे ना, मी काय एक्सायटेड आहे एवढा बर्थडेसाठी. काय काय तीर मारलंय बर्थडे करून, काय काय तीर मारलंय सांगा गाईज. मी बर्थडेचा आवरा नुसता खुश आहे त्या बर्थडेच्या बाबतीत. काय माहिती आहे का, एका वर्षाने एकच दिवस येतो आपला, तर ते दिवशी खुश राहायलाच शिका. तुमचे मुलं असं उदास नका होत राहू. थोडंसं ज्ञान देते मी, बट थोडं ज्ञान घ्या तुम्ही. खुश राहायचा, दुःखी काय आयुष्यभर होणारच आहोत. तर एकच दिवस येणार आहे, फुल एन्जॉय करायचा. आता मी लाईव्ह गेलेलो तो एक जण बोलतं बड्डेच आहे ना, बोलतं आवरा काय बोलतं सण असल्यासारखा म्हणजे खुश झालास. तो एक प्रकारे सणच आहे आपल्या लाईफमधला, तर बिंदास सेलिब्रेट करा न मजा करा. काय थोडंसं ज्ञान घ्या माझ्याकडचे. लोकांना काय माहिती आहे का, दुःखी पण नाही आवरं नाही, एकदम खुश असलो ना त्यावर नाही आवरं लोकांना. युका खुश आहे बरं की आवरा, याचा विषय आहे. म्हणून खुश राहायचा, काही टेन्शन नाही घ्यायचा लोकांचा. लोक काय विचार करतील याचा विचार कवाच नाही करायचा. बर्थडे कल है, एक्साइटेड हूँ फुल बर्थडे के लिए. क्या गिफ्ट लाए मेरे लिए?
आयफोन.
<laughs> ये का बुवा? वियान इथं प्रॉपर शिकलाय आता माइनक्राफ्ट खेळायला. कैसा काय खेळता? Oh my God, danger. काय मारतं? बकऱ्या मारतस का काय?
बकऱ्या बिकऱ्या मारते.
कोंबऱ्या मारतस? येतंय? डेंजरस ना तू. चला, वियाने गेम खेळतोय. माझं काम झाला, वियानला गेम लावून दिला आणि मी खाली जाऊन जेवते. भूक लागली मरणाची, जेवलो नाही. अभी खाना खाने नीचे आए हैं. मम्मी ने हमको बहुत बढ़िया खाना. बर्थडेला थांबतं का नाही यार? का उद्या करायचं आपण? आपण उद्या करू, आपण उद्या बर्थडे करू बरा न. आता येतील आमचं शेर अजित गरजचा. एम राडा राडा. अजित गरत, तेजस गरत, अमन भोई, रजनीश, अजून जतीन, अजून कोण कोण येते बघूया. आणि मी आता जेवते जावल्याशी. बर्थडे आहे, चांगला काही बनवायचा पाहिजे. बर्थडे उद्या आहे काय? उद्या बर्थडे आहे काय? मंगळवारीच जन्मलोय ना, या वर्षी मंगळवारी जन्मदिवस आलाय ना. मस्त काय क्रेझी. काय विषय झाला माहिती आहे का मम्मी? आता माझा बर्थडे आहे ना, मीच सगळ्यांना बोलवतोय. काय तर झाली का ते तयारी तुमची? रेडी झालं का नाही? आईचं मित्र माझं केक आणायला गेलं वाटतं आता. बर्थडे बाई, बर्थडे आहे का? बर्थडे आहे का? बर्थडे हा बर्थडे वरती आपले काय नाही जावायचं, लांब बाहेर नाही जावं त्याचं बर्थडेला, घरूनच करा. काय काहीच काय विषय माहिती आहे का? आता मी माझ्या मित्रांजवळ जाते, कारण तर कॉन्टेंट भेटेल त्यांच्याजवळ. ते हल्ली कोपरला आतनं केक घेवायला चाललं वाटतं. सो आता जाऊ दे बरा, ते तर येत नाही, पण तर 12 वाजता केक कापायला शक्य नाही होणार. मग बोलतं आपण 12:30पर्यंत केक कापू बोलतं. अजून त्याही काही घेतला नाही, आता निघलं करंची वाटतं. पहिला जतीनला घेवायला आलोय. बघा, माझा बड्डे मीच पोराने घेवायला इंटय. काय बोलायचा, मित्र तवर खासत ना आपलं. गेट बंद आहे वाटतं, ते ते गेटमधून जायला लागेल. का बड्डे ऐका, बड्डे ऐका, बड्डे डिंग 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 डिंग, बाई का बड्डे डिंग डिंग डिंग, बाई का बड्डे, बाई का बड्डे, बाई का बड्डे, बाई का बड्डे. निकची बिल्डिंग, निक इथे राहतो, पण आता गेला तो लंडनला. अरे बाई का बड्डे डिंग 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 डिंग, बाई का बड्डे, बाई का बड्डे, बाई का बड्डे.
चला.
विश भी नहीं कर रहा क्या?
12 बज तो बजने तो दे 12.
12 तो चेहरे पे बजे है, क्या करे यार. चलो भाई, जिंदगी के फाइनेंशियल स्टेटस पे 12 बजे हुए, फिर भी घमंड है. <laughs> हॅपी बर्थडे तुम्ही, हॅपी बर्थडे. तुम्ही कमेंट करा हो. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, बायका बर्थडे, बायका बर्थडे, टिंग टिंग टिंग, बायका बर्थडे, टिंग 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 टिंग.
गप गप, 12 वाजले.
हे साधा काल पीस तुला का लागे म्हणजे कोण लागे? कसा वाटतं तुला माझा बर्थडे?
थांब थांब एक मिनिट.
बोल बोल.
थांब पहिले.
काही नाही थांबायचा. खांद्यावर टाकलाय ना आता, ऐसा करी नुसता.
दिसतंय का बाहेर?
ऐसा. हा?
दिसतंय का मी?
मग कसला दिसतोस बघू अरे.
हा, तोंडात ने फोन तो.
चिकना. चिकना दिसतोस भाई, चिकना. जतीन पळाला.
ओ.
त्याच्यात कसला विचार करतो?
तेजस, कसा वाटतंय तुला माझा बर्थडे येतोय? हा,
सुट्टी भेटते का
बर्थडेला सुट्टी भेटते का फक्त? असं मित्र माझे काय जा हे आयुष्याला नाही पाहिजे, तेजासारखं पाहिजे. तेजानी कसं सुट्टी घेतली माझ्या बर्थडेसाठी खास. ए, तुझे कैसा लग रहा है बर्थडे मेरा?
मैं आज थांबीन ना, लगेच उद्या कॉलेज आहे.
सुट्टी नाही घेऊ शकत का?
घेतली ना मग आता वही मतलब सुट्टी जैसा ही है.
क्या?
नको, जाऊ देतो ते कट.
मतलब उद्या सकाळचे उठ के जल्दी जाएगा?
हाँ, फिर सॅक्रिफाइस.
दोस्त ने अपनी औकात दिखा दी.
अरे, कसले अवकात रे?
अरे, 12 बजने वाले हैं, तुम क्या कर रहे हो भाई? कितने बजे?
9 मिनिट.
9 मिनिटं बाकी आहेत ना, आता ऑर्डर दिली खावाची. कैसा होईल तुझ्या? हा कवा केक आता एकला कापायला लागेल आपल्याला. आता फोनावर फोन चालू होती म्हणा. काय सांगू गाईज, कोण नाही फोन करणार काय. हॅपी बर्थडे बोला तुम्ही तरी कमेंटमध्ये. काय अरे वाजलं? अरे थांब, वाजलं एक मिनिट आहे का? मागे मित्र हसू नये चेहऱ्यावर हास. हा, गले बिले mill.
Happy birthday.
Thank you, thank you. कोणचा फोन नाही आला 12 वाजता म्हणा गाईज. खपली जिंदगी, खपली जिंदगी. या ना काहीच फरक नाही बड्डेशी.
काय बर्थडे?
आला आला आला, थांबा, थांबा. काय फायदा तुमचा बाई?
नुसतं बोलतो बघ स्नॅप येतात.
हा, त्या जाऊ दे. काय बाई, खुश नाही बड्डेला? हॅपी बर्थडे बोल.
म्हणजे एक वर्ष कमी होत.
हा. हा, मग खुशी नको म्हणू का?
माहिती आहे.
अरे मग ये दुख भरी जिंदगी से एक साल कम तो हुआ. ही रील बनवली पाहिजे का? काय काय?
बर्थडे म्हणजे केक कापलाच पाहिजे का? असं काय असतं का? म्हणजे कापाचच रे.
अरे काही नाही.
काय करू बोलतो?
मांग चल.
याला घेत देतच नाही, खावाला मागवत बसलं आणि काय भूक लागली का? बोल काय बर्थडे बद्दल बोल दोन शब्द. शालंगाव भाषण घेतलास का?
चल चल, झालाय का बघ.
चला चला.
इज्जतच नाही. गले गले मिल, गले मिल, मीच मिल आलता ते गले.
बायल्या चल.
गले मिल का? हा, आमने आमच्या घरात जाऊन आधीच राहिलाय अर्धा तास आधी.
कोणी?
त्याला चांगलाच नाही फोन पुन्हा तो उचलत. बोल त्यावशी बोल, फोन नाही उचलत त्यावशी काहीतरी बोल. बॉडी खाली बघ, वर्षी बॉडी खाली पेटू बोल.
दाखवून नको पाहिजे म्हणा.
दाखवू नको यो शाहरुख.
आपले यावं 5 मिनिटं घालत तो.
ते रोज करेगा वो.
यावं 5 मिनिटं घालवते तो.
अमन आमच्या घरी जाऊन परत आलेला आहे. अमन, कसा वाटते तुला माझा बर्थडे? हा, अमन फोन नाही उचलत. ए, कसा वाटते बर्थडे आहे?
पार्टी आहे का नाही?
हल्ली काय चालला, धाबा घेतलाय तुम्हाला तरी ना का?
घंटा दाबा घेतला.
अरे कौशी थांबलो तुझ्यावर यार. कसा वाटतं माझा बर्थडे तुला?
Good night.
अमन फोन नाही उचलत.
बाई, तू ज्याला फोन केला का नाही?
हा? चार फोन गेली तरी उचलला नाही. अमननी ते अजितला मारला, अमनने अजित झोंबी काय, झोंबी काय कॉन्टेंटसाठी, हे झोंबी काय कॉन्टेंटसाठी.
पैसा पिल्ला सामन्याला. कसा पिल्ला बघलास का?
ए, आज अब्दुल मारला तिचा कॉन्टेंट तिचा झोंबी घेतली.
झाला चल.
झाला गे आवराज.
पैसे दिले ना?
सुपजा म्हणा सुपजा.
चिकन 65 काय येऊ नको. चिकन चिल्ली.
नाही पोरल्या.
ए तेजा, आमण्याला मारला आजाने, झोंबी घेतली कॉन्टेंट.
15 मिनिटं करली तू.
हा.
हा, काय आता गेला.
15 मिनिटात आहे असं कॉन्टेंट करला येणे आपल्या पैसे पैसे जास्त द्यायचा काय रे?
ए सुपजा कोण थांबा जरा.
कोण रे? माझा आहे केक पुन्हा कापला. 12 वाजून गेलं तरी माझ्यावर सामान देतान. काय करायचं यार श.
हा, कुठे ठेवतोय?
अरे त्याची आहे ना.
चला जा. काय त्याचे आहे ना?
त्याची आई ठेवला आणली त्याने.
त्याने इथेच ठेवणार तो.
चला.
चला, कुठे जायचं? आमच्या घरी का? चला.
घरी.
हॅपी बर्थडे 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 काय का बर्थडे? अरे एक्साइटमेंट दाखवा थोडीशी. दोस्तों में क्या ही जिंदगी होती है यार. मेरा ही बर्थडे मेरे को ही चाइनीज लेकर घर पहुंचा दिया पहिले. आणि बोलतो जा तू, येतो येतो ना मी बोलतो. दुष्काळान 13वा महिना इथंची KFC होतंय. पुन्हा
किधर किधर?
काय करायचं ना, डाईट बोलतो करायचे आम्हाला. लाईफ मध्ये काहीच नाही होणार आमच्याकडून. डेंजर सीन यार, danger. Happy birthday to you.
वाईके
बायका बर्थडे, बायका बर्थडे, बायका बर्थडे, बायका बर्थडे, बायका बर्थडे, बायका बर्थडे. डिंग डिंग डिंग. जतीन चार्जर दे. बायका बर्थडे, डिंग डिंग डिंग. बायका बर्थडे, बायका बर्थडे. काय वाटतं मी? Happy birthday, thank you. एवढा मोठा केलास म्हणा लाईफमध्ये. अशीच माझ्या पुढे आशीर्वाद राहू दे. Happy birthday to me. Thank you, thank you. बोल तरी हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हात नाही डोक्यावर ठेव, आशीर्वाद दे.
Happy birthday.
चला मग आता वरती जाते. येताना ते मित्र आपलं. फायनली आता घरी आलो. विहान पण आलाय बर्थडेला. 12:30 वाजलं तरी.
जमलोय.
कसा वाटतंय त्याचा फोटो? त्याचा फोटो कसा वाटतंय गाईच? फोटो बघा, फोटो बघा गाईच. हॅपी बर्थडे बोला. आई शपथ, आज इथला लाजतंय बघ कसा. हॅपी बर्थडे बोल म्हणा. म्हणलं आज तर काय एक एक कापाला. तेजानी कुल्फी आणली. आजाला कुल्फीसाठी तरफरत होता ना कोणच्या या नुसता त्याने पिशवी वाकरत होता. आजा कुल्फी नाही भेटली. अरे हा काय?
मी वारवलं 2 मिनिटं. 2 मिनिटं वारवलं.
अरे गेम गेला ना शिकवी आणि शिकवेला माइनक्राफ्ट येते का तुला आजा?
माइनक्राफ्ट तरी काय आहे?
अरे साऊंड तरी लावतो.
माइनक्राफ्ट काय आहे?
हाय ना मग.
गाणी वाणी लगा, जरा माहोल बनाओ.
3 तास झाले खुर्चीत बसलोय. मग कोण केक कापायला येणं? केक आहे पडून राहिलाय. कापू का नको? कैशाला केक आणला 250 वाला घर हा.
हा?
कतीवाला केक आणला?
250 ना 2500 करलं ना.
250चा केक ना 2500 रुपये पार्टीला.
बघ पहिले, बघ कधीच आहे बाईले.
कतीचा असेल जामत्याम लास्ट 350. हा.
जास्त आहे.
जास्त का? ए आजा, गेमी केलं तर लय बारीक पोरांसारखा आला शेट या.
ते वारवलं 2 मिनिटं.
ए आला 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 आला. 2 मिनिटं वारवला आज मी.
आमण्याच्या स्क्रीन मध्ये यावं 2 मिनिटं वरती. आमण्याचा हिसाब थांबतो.
2 मिनिटं वाढवलं बाई. समजला का विषय?
ब्लॉग वाढवलं.
हा, ब्लॉग वारवतोय प्रत्येक नुसता. ये लवकर, ये लवकर. काय आणलास? अरे.
या म्हणजे मला शोधला पेडला मस्त
थापड कशी देईल?
अरे काप का नको?
नको बापू.
इज्जत आहे का रे बाई?
कला पाहिजे.
त्याला माहिती आहे.
आजाला वार, आजाला वार लवकर. हार्दिक पांड्याला कॅप्टन बनवलं, तुला कसं वाटतंय? हा.
30 सेकंद वारलं, 30 सेकंद.
हा,
खुश असेल मग बोल.
अरे 30 second वारलं.
thank you.
जे का चल पटकन चल. टाइम नाही आपल्याला, टाइम नाही आपल्याला, टाइम नाही आपल्याला.
ए ठेवतो. या पिते.
बघू केक काय.
दे रे अजय, चावी दे.
ओ
पाणी दे. सॉरी, पाणी दे.
इज्जतच नाही बाई. यो बघ.
ए तेजा चिट्टी दे.
कळतं या.
नीट काय शपथ केक बघ किती भारी. आयुष्य का म्हणता पुटका पुटका ते जाते त्याच्या 15+.
नाही, त्या जाऊन दे.
ए वारला एक मिनिट दोन.
आमन्या.
केक तरी काय वाले.
कॉन्टेंट होतो ऐसा.
वाव यार, वाव. एक
रिॲक्शन.
हाय रिॲक्शन.
मुद्दाम मुद्दाम.
एक नंबर आई शपथ. ओ. फोटोकार फोटोकार तुझ्या.
काय चांगला नव्हता दिसतोय, काय चांगला दिसतोय
आजाच्या लग्नाच्या जेड्याच्या
खोट बी.
केक.
त्या बंद करणं सांगलेला होत्या चारला.
थांब रे.
हॅपी बर्थडे टू मी. टिंग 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 टिंग.
आता बंद कर.
आमल्या उभी उभी रे का आमल्या?
फुल कार्ड बोलतो तो. उभी कला तू त्या करो.
पैसा.
उभी तर रील का जे आडवी करता.
अरे आयुष्या उभ्या लाव एकदम सरळ सरळ, चारशे चारशे.
मग मी उभी करते ना.
सिनेमॅटिक तुझी भारी वाली ती.
सात्विक
तीन नुसतं तीन नसतं लावले मग.
ती नको लावून मेलो बिलो मरा.
दोन लाव मा.
हा, दोन बस. ऐसा दुरलीचा लावून नाही. आजाला काही घेणं देणंच नाही बाई माझ्याशी. हा, काय फायदा यांचा बर्थडे? आया रा बाजूला उभं.
कापजा कापजा.
कापजा. हा घे. उभी कर ना आमल्या.
अंडा राग पेटवला. काय यार, काय करतोय?
घे चल.
ते हसत करत आम्ही करत
हा.
मुद्दाम वारवतो रे 2 मिनिटांना ती असं काय रे.
कोणते.
Happy birthday to me, happy birthday to me, happy
ये चल. To you, happy birthday to you, happy birthday dear Mohan Naik.
Happy birthday to you.
त्याच्यावर मार, त्याच्यावर मारतो तुम्ही, त्याच्यावर.
बरोबर.
सगळ्यांना दाखव.
झाला झाला झाला.
थांब, फोटो करतो, थांब.
यो बायल्यामध्ये ना लय.
बरोबर. मला कॉफी भेटले.
सगळ्यांना घ्या मन.
तयार राहा तू.
हा मन नको नको म्हणू नको.
अरे खा जरा, टेस्ट कर.
घे ना घे.
अरे पण माहित आहे डायपर जरा बर्थडे टेस्ट कर फक्त असा.
अजित घ्या, अजित कस्टमर.
अजित अख्खा तोंड वाशिल्याला. जतीन तू खा. वियान ये, वियान ये इथं.
ए, तो ऐसा केक जात आणि मला फोटो करून दे बाजूला.
जय तेजस, happy birthday to you. अच्छा नाही तर. तुम्हाला हात फाटलेला ना.
ऑली.
काही यो केक तर 250चा नाही वाटत, थोडासा महंगा असेल 350चा, पण खर्चा बहुत है. चीज बढ़िया है लेकिन खर्चा बहुत है सालों का.
यो पाहिजे का नको?
यो आईसा फोटो बा मजदूर वाटतंय कामावरचा.
जा डिलीट कर.
परत कर, परत.
सगळं डिलीट.
परत परत कर, परत कर.
काय केलं?
ऐसा ऐसा ते झालं, आता काही टेन्शन नाही. केक भरला डायरेक्ट पॅक. कसा वाटतंय केक? हा, कसा वाटला अजित तुला बर्थडे? शर्ट कसा वाटतंय?
सारखा लादी लादी ठीक रे. लादी उचला.
अरे लादी का लादी बसायला ते बोलतोय बरं का. हा.
एअरड्रॉप चालू कर.
अमन, कसा वाटतंय माझा बर्थडे तुला?
काहीच वाटत नाही.
बर्थडे झाला काहीच. केक आहे ना, आता पिझान ठेवू दे. कोण खायले? केक खातं का? हा बोलाचा पण नाही, शुगर आहे काय? कालू हॅपी बर्थडे. कालूला हॅपी बर्थडे बोलून. Birthday birthday happy birthday.